गाई गाई ग गटुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं, आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं. माझ्या गठुड्यात गुळ आणि मला पांडुरंगाचं मुळ. माझ्या गठुड्यात गुळ आणि मला पांडुरंगाचं मुळ. गाई गाई ग गटुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं, ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं. माझ्या गठुड्यात गुळ आणि मला पांडुरंगाचं मुळ. माझ्या गठुड्यात गुळ मला पांडुरंगाचं मुळ. हे म्हणली होती डबल म्हण म्हणून.
बस झालं पुढे.
गाई ग गठुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला. जाऊन सोड ना आता. गठुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला पंढरी यायचं. माझ्या गठुड्यात पैसे घेते का ग मावशे? माझ्या गठुड्यात पैसे घेते का ग मावशे? गाई गाई ग गठुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं, आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं. माझ्या गठुड्यात सोनं त्याला घेईन कोण? माझ्या गठुड्यात सोनं याला घेईन कोण? गाई गाई ग गठुड बांधायचं आणि ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं, ठाऊक नाही माय मला पंढरी जायचं. बनली ग सासून करणी केली म्हणती, फनफनली ग सासून करणी केली म्हणती.
सुनबाई तापीन
सुनबाई तापीन फनफनली ग सासून करणी केली म्हणती.
सुनबाई तापीन
फनफनली ग सासून करणी केली म्हणती. सासराईचा लय ग भोळा, लय ग भोळा, सारे डॉक्टर केले गोळा,
सासराईचा सारे डॉक्टर केले गोळा.
गोळ्या खायला नाही म्हणती ग न सासून करणी केली म्हणती.
गोळ्या
खायला नाही म्हणती ग न सासून करणी केली म्हणती. गोळ्या खायला नाही म्हणती ग न सासून करणी केली म्हणती.
गोळ्या खायला नाही म्हणती ग सासून करणी केली म्हणती.
सून माझी फनफनली,
सून माझी फनफनली,
सासून करणी केली म्हणती.
सासून करणी केली म्हणती.
सासूची लय ग भोळी,
सासूची लय ग भोळी,
हिंडती आळू आळी, देवा धर्माचं नाही म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
देवा धर्माचं नाही म्हणती ग सासून करणी केली म्हणती.
देवा धर्माचं नाही म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
देवा धर्माचं नाही म्हणती ग सासून करणी केली म्हणती.
नंदा जावा सगळेच झाल्या गोळा.
नंदा जावा सगळेच झाले गोळा.
सैलानीला घेऊन चला.
तिला सैलानीला घेऊन चला.
देवा धर्माचं नाही म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
दारू गंड्याचं नाही म्हणती, दोऱ्या गंड्याचं नाही म्हणती, दोऱ्या गंड्याचं नाही म्हणती.
म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
सुनबाई
तापीन फनफनती गण सासून करणी केली म्हणती. नवराईचा कारभारी.
नवराईचा कारभारी.
घरी पंढरीची वारी.
हरी पंढरीची वारी.
फिरायला जायला हा म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
फिरायला जायला हा म्हणती ग सासून करणी केली म्हणती.
फिरायला जायला हा म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
फिरायला जायला हा म्हणती ग सासून करणी केली म्हणती.
देवा धर्माचं नाही म्हणती गण सासून करणी केली म्हणती.
देवा धर्माचं नाही म्हणती ग सासून करणी केली म्हणती. सुनबाई तापीन
फनफनली गण सासून करणी
थोडं माग माग नाही तर बाजूला इथं झाडून घ्यायचं, धूळ उडणार आहे.
आता बा समजा की मग राहू ना.
हा.